नामदार मंत्री बाबासाहेब पाटील व अविनाश पाटील यांची बोथी वासियांकडून इंद्रायणी निवासस्थानी भेट. बोथी गावातील शेतकऱ्यांच्या वीज पूर्ववत व चोवीस तास लाईट मिळावी व आरोग्यवर्धिनी प्राथमिक उपकेंद्र बोथी परिचारिका नियुक्ती करून सहकार्य करावे ही विनंती करण्यात आली. थ्री फेस लाईट पूर्ववत व तसेच सतत लाईट बाबतीत होणाऱ्या अडचणी व शेतकऱ्याला येणाऱ्या समस्या अडचणी व प्राथमिक आरोग्य केंद्र बोथी येथील परिचारिकांची रिक्त असलेली जागा भरून गावातील होत असलेल्या वैद्यकीय अडचणींचीही चर्चा या प्रसंगी करण्यात आली. यावेळी माननीय बाबासाहेब पाटील यांनी सकारात्मक भूमिका मांडली. वरील समस्यांबाबत उपाययोजना करण्याचे आदेश संबंधित अधिकारी यांना फोनद्वारे तसेच पत्राद्वारे देण्यात आले. तसेच बोधी इथं विविध विकास कामं देण्याचं आश्वासनही बाबासाहेब पाटील यांनी दिला. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.